नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओचा विषय हा अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रामध्ये जे काही ग्रुप बी विषयी राऊंड होणार आहेत का नाहीत याविषयी जी चर्चा चालू आहे त्याविषयीची एक महत्त्वाची बातमी येते आहे. न्यायालयाचं काय म्हणणं आहे आणि हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत कशा प्रकारे गेलेलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांचे महाराष्ट्रातून अजून ॲडमिशन व्हायचे बाकी आहेत आणि जे विद्यार्थी राऊंडची प्रतीक्षा करत आहेत, विशेषतः ग्रुप बी ज्याच्यामध्ये B M S B H M एसचा समावेश आहे, महाराष्ट्रातील बहुतांश विद्यार्थ्यांचे अजूनही प्रवेश झालेले नाहीत. नवीन महाविद्यालय आलेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जे ऑलरेडी बी एम एसचे जे कॉलेजेस होते त्यांच्याही काही रिक्त सीट आहेत. म्हणजे एका बाजूला कॉलेज ॲडमिशन घ्यायला तयार आहे आणि विद्यार्थीसुद्धा त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायला तयार आहेत, परंतु प्रोसेस संपल्यामुळे याविषयी थोडीशी गुंतागुंतीची प्रक्रिया झालेली आहे आणि हे प्रकरण हायकोर्टापर्यंत गेलेलं आहे आणि आता सुप्रीम कोर्टापर्यंतसुद्धा हे प्रकरण गेलेलं आहे. महाराष्ट्राचा जो काही निर्णय आहे, राऊंड होणार आहेत का नाही याविषयीचं जे काही आकलन आहे, याविषयीचं जे काही जे काही फायनल डिसिजन आहे ते सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयावर डिपेंड आहे. ते नेमकं काय आहे ते आपण पाहूयात. याविषयी दैनिक सकाळमध्ये एक महत्त्वाची बातमी काल प्रकाशित झालेली होती. त्या बातमीच्या आधारावर आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. तर व्हिडिओचा विषय आहे B M S B H M S प्रवेश प्रक्रिया मुंबई आणि नागपूर उच्च न्यायालयात प्रलंबित. म्हणजे मुंबई आणि नागपूर या दोन्ही उच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण सध्या चालू आहे. महाविद्यालय दोन्ही महाविद्यालयात म्हणजे जेवढे काही महाराष्ट्रामध्ये बी एम एसचे महाविद्यालय आहेत त्यांनी या दोन्ही न्यायालयाकडे दाद मागितलेली आहे. त्याचबरोबर आता याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाची एंट्री कशा प्रकारे झालेली आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन अजून व्हायचे बाकी आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. राऊंड होणार आहे का नाही त्याविषयी सुद्धा आपण ही जी संपूर्ण बातमी जर वाचली तर आपण एक अंदाज बांधू शकतो की पुढची प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दैनिक सकाळ सकाळ या वृत्तपत्रामध्ये वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आलेल्या बातमीनुसार महाराष्ट्रामध्ये जे नवीन कॉलेजेस आलेले आहेत, B M S cut off date तीस नोव्हेंबर होती, त्याच्यानंतर सुद्धा नवीन कॉलेजला मान्यता मिळालेली आहे. त्या नवीन कॉलेजेसमधल्या पाचशे सीट प्लस जुने काही कॉलेजेस आहेत ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना नंबर लागून सुद्धा काही विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलेलं नाही, अशा काही कॉलेजेसच्या सीट रिक्त असल्याचं या बातमीचं म्हणणं आहे. अकरा बी एम एस कॉलेजेस आहेत ज्यांना फक्त ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड करायला मिळालेला आहे, त्याच्यानंतरचे राऊंड त्यांना मिळालेले नाही. त्यामुळे आपल्या ज्या काही सीट आहेत त्या भरण्यासाठीचा पुरेसा वेळ त्या महाविद्यालयाकडे नव्हता असं त्या महाविद्यालयांचं म्हणणं आहे. आम्हाला फक्त ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड मिळालेले आहेत आणि आम्हाला एक्स्ट्रा राऊंड मिळालेले नाहीत. सी ई टी सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये इन्स्टिट्यूशनल लेवल राऊंडचा उल्लेख असूनही कुठल्याही प्रकारचा इन्स्टिट्यूशनल लेवल राऊंड झाला नसल्याचं सुद्धा म्हणणं या महाविद्यालयाचं आहे. आणि यांना फक्त ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड मिळालेले आहेत आणि ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड हा पुरेसा नाही संपूर्ण सीट भरण्यासाठी असंही या कॉलेजेसचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं फक्त ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड मिळाल्यामुळं काही सीट या ठिकाणी रिक्त राहिलेले आहेत. बरं, तीस नोव्हेंबर ची जी काही कट ऑफ डेट आहे ती निघून गेल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये तब्बल सहा ते सात कॉलेजेसला नव्याने मान्यता मिळालेली आहे. त्याही कॉलेजेसच्या सीट्स यावर्षी भरल्या जाणार आहेत का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. सहा न्यू कॉलेजेसला परमिशन मिळाल्याचं या बातमीमध्ये मिळा म्हटलेलं आहे. तीस नोव्हेंबर म्हणजे आफ्टर कट ऑफ डेट तीस नोव्हेंबरच्या नंतर सहा नवीन जे कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांना मान्यता मिळालेली आहे. आता त्या सीटचं काय होणार आहे हे सुद्धा निर्णय कोर्टांच्या निर्णयावर डिपेंड असणार आहे. आता हे जे काही मॅटर आहे सीट रिक्त राहिल्याचं आणि सी ई टी सेलकडून अद्याप कसल्याही प्रकारची नोटीस न आल्याचं हे जे काही मॅटर आहे ते मुंबई आणि नागपूर हायकोर्टामध्ये आहे असल्याचं या बातमीमध्ये सांगितण्यात आलेलं आहे. मुंबई हायकोर्टात सुद्धा हे प्रकरण चालू आहे, त्याचबरोबर नागपूर हायकोर्टामध्ये सुद्धा या प्रकरणाची सुनवाई चालू आहे. दरम्यान एम पी मध्य प्रदेश जे काही बी एम एसची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे मध्य प्रदेशमधली, त्या ठिकाणी मध्य प्रदेश काउन्सिलिंग वेबसाईटवर एक नोटीस आलेली होती. आफ्टर कट ऑफ डेटसुद्धा त्या ठिकाणी एक राऊंड होण्याची शक्यता त्यांनी त्या नोटीसमध्ये वर्तवली होती आणि त्यांनी त्या प्रकारचं वेळापत्रकसुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे. या बातमीनुसार एम पीमध्ये जे काही कट ऑफ डेटच्या नंतर जे काही राऊंड होणार होते त्याला एन सी आय एस एमनी सुप्रीम कोर्टातून स्टे आणलेला आहे, म्हणजे ते राऊंड थांबवलेलं आहेत असं या बातमीमध्ये सांगितलेलं आहे. एम पीमध्ये आफ्टर कट ऑफ डेट म्हणजे कट ऑफ डेट जी होती तीस नोव्हेंबर, तीस नोव्हेंबर नंतर सुद्धा एम पीनी एक वेळापत्रक जाहीर केलेलं होतं की राहिलेल्या कॉलेजच्या रिक्त कॉलेजच्या सीट भरण्यासाठी. त्या वेळापत्रकावर एन सी आय एस एमनी सुप्रीम कोर्टामधून स्टे आणलेला आहे, म्हणजे तो राऊंड त्यांनी स्थगित केलेला आहे एम पीमधला असं या बातमीमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर आता सुप्रीम कोर्टामध्ये ही एम पीची सुनवाई आहे, म्हणजे सुप्रीम कोर्ट एम पीच्या सुनवाईबद्दल काय निर्णय देतं त्याच्यावर सुद्धा महाराष्ट्रातला राऊंड होणार आहे का हे सुद्धा बऱ्याच अंशी डिपेंड आहे. कारण महाराष्ट्रातले जे काही दोन्ही प्रकरणं आहेत ते मुंबई आणि नागपूर उच्च न्यायालयात प्रलंबित आहेत आणि दुसऱ्या बाजूला एम पीचा जो काही तिढा आहे after cut off date round घेण्याचा तो सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि सध्या नाताळच्या हॉलिडेज असल्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये ही सुनवाई होण्यासाठी बराचसा वेळ त्या ठिकाणी लागताना आपल्याला पाहायला मिळतो. सुप्रीम कोर्टाची जी काही सुनवाई आहे या बातमीनुसार दोन जानेवारी दोन हजार चोवीसला याच्यावर सुनवाई होऊ शकते आणि निर्णय येऊ शकतो असं या बातमीमध्ये सांगितलेलं आहे. जर एम पीला राऊंड घेण्याची परमिशन सुप्रीम कोर्टाने दिली तर महाराष्ट्रामधला सुद्धा राऊंड होण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. दरम्यान महाराष्ट्रातील कॉलेजेस आणि काही विद्यार्थी संघटनांचं असं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची वाट महाराष्ट्राने पाहू नये. दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्र सी ई टी सेलनी किंवा महाराष्ट्रातील मुंबई हायकोर्ट आणि नागपूर हायकोर्टनी निर्णय देऊन सी ई टी सेलला आदेश द्यावा की पुढचा राऊंड ज्या काही रिक्त सीट राहिलेल्या आहेत त्या भरून घ्याव्यात असा आदेश देऊन सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची वाट न पाहता हा जो काही तिढा आहे तो अगोदरच सोडवावा असं कॉलेज आणि काही विद्यार्थी संघटनांचं म्हणणं आहे. आता बऱ्याच अंशी जर मुंबई हायकोर्ट आणि नागपूर हायकोर्ट सुप्रीम कोर्टाच्या डिसिजनची जर वाट पाहत असतील तर दोन जानेवारी दोन हजार चोवीस नंतरच याबद्दलचा निर्णय होऊ शकतो. एम पीच्या बाबतीत सुप्रीम कोर्ट काय डिसिजन देतं त्यावर सुद्धा महाराष्ट्रातलं जे काही राऊंड होण्याचे जे काही चान्सेस आहेत, मग तो ऑनलाईन पद्धतीने हो किंवा डायरेक्ट स्पॉट पद्धतीने हो, त्याचं जे काही अंदाज आहे आपण तो दोन जानेवारीचा निकाल काय येतो त्याच्यावर सुद्धा पाहू शकतो. दरम्यानच्या काळात मुंबई हायकोर्ट आणि नागपूर हायकोर्टाने जर डिसिजन दिला सी ई टी सेलला की तुम्ही राऊंड कंडक्ट करा, तर महाराष्ट्रामध्ये अगोदर राऊंड होऊ शकतात आणि महाराष्ट्रातल्या राऊंडच्या धर्तीवर M P B M S supreme कोर्टामध्ये सांगू शकतं की महाराष्ट्रामध्ये तशा प्रकारे राऊंड होत आहेत, आम्हालाही तशा प्रकारची मदत, तशा प्रकारची राऊंड घेण्याची प्रक्रिया आम्हाला आदेश देऊन त्या प्रकारची मदत करावी असं एम पी पण सुप्रीम कोर्टात सांगू शकतं. जर मुंबई न्यायालय आणि नागपूर न्यायालय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची जर वाट पाहून निर्णय देणार असेल तर तो तिढा जो आहे महाराष्ट्रातला सीट भरण्याचा किंवा पुढील राऊंड होण्याचा, तो कदाचित दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच सुटू शकतो, अशी संपूर्ण बातमी दैनिक सकाळमध्ये आलेली आहे. या संपूर्ण बातमीची लिंक श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं जे काही ऑनलाईन ॲप आहे त्यामध्ये आम्ही देणार आहोत. ज्या विद्यार्थी आणि पालकांनी अजूनही आपलं ऑनलाईन ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. त्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना शैक्षणिक अकॅडमिक इयरच्या दरम्यान मिळणाऱ्या वेगवेगळ्या स्कॉलरशिप, त्याच्यामध्ये मग शासनाच्या काही स्कॉलरशिप असतील किंवा प्रायव्हेट सेक्टरच्या स्कॉलरशिप असतील किंवा महानगरपालिका लेवलला ज्या काही स्कॉलरशिप असतील त्या स्कॉलरशिपची माहिती विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी देत असतो. वेळोवेळी जे ज्या स्कॉलरशिप विद्यार्थ्यांसाठी मेडिकल एज्युकेशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपयोगी असतात त्या स्कॉलरशिपची माहिती तुम्हाला त्या ॲपमध्ये मिळेल. त्याचप्रकारे अशाच प्रकारे मेडिकल क्षेत्राच्या संबंधित येणाऱ्या ज्या काही महत्त्वाच्या बातम्या आहेत त्यासुद्धा आम्ही त्या ॲपमध्ये विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो. त्याचबरोबर नीट दोन हजार चोवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आम्ही एक ॲनालिसिस कोर्स त्या ॲपवर लॉन्च केलेला आहे. तो कोर्समध्ये विद्यार्थ्यांना नीट दोन हजार चोवीसच्या एक्झाम संदर्भातील जे काही ॲनालिसिस असतील, पेपर ॲनालिसिस असतील, टेस्ट सिरीज असतील, इतर बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आम्ही समाविष्ट केलेल्या आहेत, ते सुद्धा विद्यार्थ्यांना फायद्याचं होईल. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी पालकांनी अजूनही आपलं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली गेलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. तुर्तास आपण या ठिकाणी इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.